नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आपल्या आवडत्या चॅनलमध्ये RK prime किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीने झणझणीत अशी चविष्ट कांद्याच्या पातीची भाजी. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता भाजी अगदी सुंदर दिसत आहे. चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा जिरे आपण याच्यामध्ये भाजून घेतले. कांद्याच्या पातीला जो कवळा कांदा असतो तो बारीक चिरून आपण तेलामध्ये घातला. हा आपण 2 मिनिट आता भाजून घेऊया. मंद आचेवर कांदा आपण आता भाजायचा आहे. हा कवळा कांदा असल्यामुळे भाजीला छान गोडसर अशी चव येते. कांदा थोडासा भाजल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा हळद घालूया. ती देखील आपण तेलामध्ये थोडीशी भाजून घेतली. चवीप्रमाणे आता आपण लाल मिर्च पावडर किंवा घरचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. या ठिकाणी मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. हा मी घरीच बनवलेला आहे. कांदा लसूण मसाला भाजून घेतल्यानंतर छोटे 2 चमचे मुगाची डाळ धुवून मी याच्यामध्ये घातलेली आहे. पाणी नितळून घालायचे आहे. डाळसुद्धा आपण मसाल्यांसोबत छान अशी भाजून घेतली. kandyachi paat छान अशी बारीक चिरून घेतलेली आहे. धुवायची आणि त्यानंतर ही बारीक चिरायची आहे. ही सुद्धा आपण मसाल्यांसोबत छान परतून घेऊयात. kandyachi paat व्यवस्थित मसाल्यांसोबत मिक्स केल्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. या ठिकाणी मी 1 चमचा मीठ घातलेला आहे. आता झाकण ठेवून मंद आचेवर ही भाजी आपण 5 मिनिट शिजण्यासाठी ठेवूया. लक्षात ठेवा, भाजी बनवताना मी बिलकुल पाणी वापरलेले नाही. 5 मिनिटांनंतर पाहू शकता छान अशी ही भाजी आपली शिजलेली आहे. सर्वात शेवटी जाडसर शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. या ठिकाणी मी कच्च्या शेंगदाण्याचं जाडसर कूट घातलेलं आहे. तुम्ही भाजलेल्या शेंगदाण्याचं घातलं तरीसुद्धा चालणार आहे. कच्च्या शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे भाजीला छान अशी चव येते. मिक्स करून घेऊया आणि परत एकदा आपण 1 मिनिटभर झाकण ठेवून ही भाजी मंद आचेवर शिजवून घेऊया. अगदी झटपट ही भाजी तयार होते. पूर्णपणे ही भाजी आपण वाफेवर तयार केलेली आहे. चवीला अतिशय चविष्ट अशी लागते आणि याच्यासोबत तुम्ही भाकरी चपाती खाऊ शकता. तर या ठिकाणी आपली kandyachya patichi bhaji तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.